ख्रिसमसमध्ये सर्वांनाच आपापल्या मुलांना खुश करायचं असते, तर बाहेरून केक न मागवता तुम्ही घरच्या घरी आणि कमी खर्चामध्ये बनणारा हा रवा केक आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा रवा केक इतका सोपा आहे की कोणालाही सहजरित्या बनवला जाऊ शकतो. एकदम जाळीदार आणि मऊसूत असा हा रवा केक बनतो. तर चला मग माझ्यासोबत ह्या रेसिपीला सुरुवात करूया. हा केक बनवत असतानाच आपल्याला भांड्याचा पसारा न करता एका मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण इथे डायरेक्टली एक वाटी रवा घेणार आहोत. त्याचमध्येच आपण घेणार आहोत एक वाटी मैदा. त्यानंतर आपण यामध्ये घेणार आहोत पाऊण वाटी साखर. त्यानंतर आपण यामध्ये घेणार आहोत चिमूटभर मीठ, अर्धा चमचा बेकिंग सोडा आणि एक चमचा बेकिंग पावडर. आता हे सर्व जिन्नस आपल्याला झाकण लावून छान मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे रवा केकचं प्रीमिक्स आपल्या इथं तयार करून घेतलेलं आहे. एकदम बारीक असं तयार झालेलं आहे. तुम्ही हाताने जर बघितलं तर एकदम बारीक असं हे पीठ आपल्याला इथं तयार दिसते. त्यामुळे सुरुवातीला रवा घेत असताना तुम्ही बारीक किंवा जाड रवा घेतला ना तरीही चालतो. आता एकदा हे प्रीमिक्स आपण एका बारीक चाळणीने छान असं चाळून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये काही साखर राहिलेली असेल तर ती आपण इथे काढून घेणार आहोत. आता ह्या प्रीमिक्समध्ये आपल्याला अर्धी वाटी तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे. इथे मी तेलच घेतलेलं आहे. तुम्ही तेल घेत असताना उग्र वास न येणारं असं तेल इथे वापरू शकता. त्यानंतर आपण इथे एक वाटी दुधाचा वापरसुद्धा ह्या प्रीमिक्समध्ये करणार आहोत. पण दूध घालत असताना तुम्ही थोडं थोडं करून यामध्ये दूध घालायचं. दूध शक्यतो कोमट करून यामध्ये घाला. आता मी अजून थोडंसं दूध घालून घेणार आहे आणि हे मिश्रण छान एकत्रित करून घेणार आहे. तयार झालेलं मिश्रण हे खूप घट्टसर असं दिसत आहे, त्यामुळे मी राहिलेलं एका वाटीतलं दूध यामध्ये घालत आहे. तर ह्या केकसाठी तुम्हाला बरोबर ज्या वाटीने तुम्ही प्रमाण घेत असाल त्याच वाटीच्या प्रमाणाने तुम्हाला एकच वाटी इथे दूध लागते. तर अशा प्रकारे अवघ्या पाच ते सहा मिनिटांमध्ये आपण इथे केकचं बॅटर इथे तयार करून घेतलेलं आहे.
इथे मी केक टिनचा वापर न करता एका स्टीलच्या डब्यामध्ये हा केक वाफवून घेणार आहे. तर त्यासाठी इथे मी बटर पेपरचा वापर न करता साधाच पेपरवरती तेल किंवा तुपाचा हात लावून ह्या डब्याच्या आतील साईडला सर्व साईडने तेल लावून घेणार आहे. आणि आता आपण तयार करून घेतलेलं जे बॅटर आहे ते या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एकदम परफेक्ट असं प्रमाण घेऊन आणि परफेक्ट टेक्स्चर असलेलं हे केकचं बॅटर इथं खूप छान दिसत आहे आणि याचा केकही खूप छान असा होतो. केकचं बॅटर डब्यामध्ये घातल्यानंतर तुम्ही डब्बा एक ते दोन वेळेस टॅप करून घ्या. असं केल्यामुळे डब्यामध्ये असलेले जे ऑक्सिजनचे बबल्स असतील ते निघून जातील आणि केक आपला छान असा फुलेल. त्यानंतर मी एका बाजूला कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती. आता ही कढई छान अशी गरम झालेली आहे आणि या कढईमध्ये आपण खाली बुडाला एक झाकण ठेवणार आहोत आणि त्या झाकणावरती आपल्याला हा केकचा डब्बा ठेवायचा आहे. त्यावरती झाकण ठेवून तुम्हाला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिट हा केक कमी गॅसवरती छान असा वाफवून घ्यायचा आहे. तर अवघ्या चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये आपला एकदम छान असा केक इथे तयार झालेला आहे. दिसायलाही खूप छान असा दिसतोय आणि सुवास त्याचा खूप छान असा येतो. चाकूच्या साहाय्याने जर तुम्ही चेक केलं तर हा केक मस्त असा वाफवला गेलेला आहे हा दिसून येतं. आता हा केक आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे आणि कमीत कमी त्याला एक तास तरी थंड होऊ द्या. एक तास थंड झाल्याशिवाय याला बाहेर काढू नका, नाहीतर हा ताटाला किंवा हाताला चिटकू शकतो. थंड करत असताना तुम्ही जर फॅन लावून थंड करत असाल तर वरची लेअर कडक न होण्यासाठी त्यावरती कपडा टाकून हा थंड करून घ्या, म्हणजे वरची लेअरसुद्धा याची नरमने नरमच राहते. आता जवळपास एक तासानंतर हा केक मी इथे काढून घेणार आहे. तर त्यासाठी चाकूच्या सहाय्याने आपण याच्या सर्व कडा मोकळ्या करून घेणार आहोत आणि एका प्लेटवरती हा केक उलटा करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे खूप सोपा आणि सर्वांना आवडेल अशा चवीचा हा केक इथं तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा केक बनवून तुमच्या मुलांना तुम्ही ह्या क्रिसमसला खुश करू शकता. तर एकदम मऊ आणि भरपूर जाळीदार असणारा हा केक इथं तयार झालेला आहे. आता आपल्याला ह्या केकला कट करून घ्यायचा आहे. तर केक कट करत असताना शक्यतो चाकूला चर असणारा चाकू इथे वापरा, म्हणजे केक हा व्यवस्थित असा कट होतो.
तर सर्वात सोपा आणि कोणीही बनवू शकतील असा हा केक आहे. ह्या केकला खूप कमी साहित्य लागतं आणि खूप कमी वेळेत हा तयार होतो आणि खूप पौष्टिक असा हा केक आहे. त्यामुळे तुम्हीही तुमच्या मुलांना कधीही करून खाऊ घालू शकता. त्या त्यामुळे आता नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ते. आणि तुम्हाला माझ्या ह्या रेसिपी अशाच आवडत असतील ना तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.